Hello everyone, welcome back to the Smart Exam. मित्रांनो, तुम्ही Gramsevak Bharti दोन हजार पंचवीससाठी तयारी करताय, पण पॅटर्नबद्दल संभ्रम आहे. प्रश्न कसे येतील, क्वेश्चन लेवल काय असेल, तर इथेच थांबा. तुम्ही ज्या व्हिडिओसाठी स्क्रोल करत होता तो व्हिडिओ तुम्हाला सापडलेला आहे. खूप जण पेपर कठीण वाटतो असे म्हणतात, पण खरी समस्या सरावाची आहे. नक्की काय करायचे हेच तुम्हाला माहीत नसते. I B P S pattern समजला तर स्कोर करायला वेळ लागणार नाही, तेच मी तुम्हाला इथे सांगणार आहे. आता पहा, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला I B P S पॅटर्नची संपूर्ण माहिती, खास शॉर्टकट्स आणि टॉप प्रश्नांचे विश्लेषण देणार आहे, जे थेट परीक्षेत उपयोगी पडणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी एक सरप्राईज आहे तुमच्यासाठी. आणि चॅनलला Subscribe करा, कमेंट्समध्ये सांगा तुम्हाला कोणत्या टॉपिकवर जास्त मार्गदर्शन हवे आहे. चला तर वेळ न घालवता हा अतिमहत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न, खालीलपैकी कोणत्या पिकास हमी किंमत नाही? पहा, भारत सरकार हमी भाव धोरणांतर्गत तृणधान्य, कडधान्य आणि कापूस यांना हमी भाव देते, मात्र फळे व भाजीपाला यांना हमी भाव दिला जात नाही. ओके, मग कोणत्या पिकास हमी किंमत नाही तर ती फळे व भाजीपाला. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, फळे व भाजीपाला. पुढे पाहूया, Indian Institute of Horticulture Research कोठे आहे? I I H R, Indian Institute of Horticulture Research हे भारतातील प्रमुख फलोत्पादन संशोधन संस्था आहे आणि ती बेंगलुरू येथे आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, बेंगलुरू, कर्नाटक. पुढे पाहूया, भुरी रोगाच्या नियंत्रणासाठी कोणते बुरशीनाशक सर्वाधिक प्रभावी आहे? पहा, बावीस तीन हे प्रणालीगत बुरशीनाशक असून भुरी रोगाच्या नियंत्रणासाठी प्रभावी मानले जाते. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, बावीस तीन. पुढे पाहूया, आम्लधर्मी जमीन सुधारण्यासाठी कोणते खत उपयोगी ठरते? ब्लेस बेसिंग स्लॅग हे चुनखडीयुक्त खत असून ते आम्लधर्मी जमिनीचे पीएच वाढवण्यास मदत करते. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन, बेसिक स्लॅग. पुढे पाहूया, आफ्रिकन टॉल ही कोणत्या चारा पिकाची जात आहे? आफ्रिकन टॉल हा मक्याचा एक चारा प्रकार आहे आणि तो जनावरांसाठी पौष्टिक आणि भरपूर उत्पादन देणार आहे. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक चार, मका. पुढे पाहूया, पहा मित्रांनो, आता तुम्ही Gramsevak Bharti दोन हजार पंचवीस साठी तयारी करताय, पण Gramsevak Bharti दोन हजार पंचवीस साठी कोणत्या टॉपिकवर तुम्ही जास्त मेहनत घेत आहात, ओके, कोणत्या टॉपिकवर तुम्ही जास्त मेहनत घेत आहात ते खाली कमेंटमध्ये सांगा, म्हणजे तो टॉपिक आम्ही तुमच्या समोर साध्या आणि सोप्या पद्धतीने घेऊन येऊ. ओके, चला आता पहा, मिरचीसाठी एक हेक्टर क्षेत्रासाठी किती बियाणे लागते? मिरचीसाठी एक हेक्टर क्षेत्रासाठी दीड किलो बियाणे लागते. ओके, प्रति हेक्टर साधारणतः दीड किलोग्रॅम बियाण्यांची गरज असते. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, एक पॉईंट पाच किलोग्रॅम. पुढे पाहूया, महाराष्ट्रात चिकूच्या चांगल्या बागा कोणत्या जिल्ह्यात आहेत? पहा, महाराष्ट्रातील ठाणे आणि डहाणू परिसरात चिकूच्या उत्कृष्ट बागा आढळतात. मग पर्याय आहे पर्याय क्रमांक एक ठाणे. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, आंबा पिकातील भरपूर फळे येणाऱ्या वर्षाला काय म्हणतात? आंबा पिकातील भरपूर फळे, ओके, आंबा पिकामध्ये काही वर्ष भरपूर उत्पादन येते ऑन इयर, आणि तर काही वर्षे उत्पादन कमी होते त्याला ऑफ इयर म्हणतात. ओके, भरपूर उत्पादन ऑन इयर आणि काही वर्षामध्ये कमी उत्पादन होते त्याला ऑफ इयर म्हणतात. मग योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक ऑन इयर. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, बटाटा पिकाचे मूळ स्थान कोणते आहे? बटाटा पीक, ओके, बटाटा मूळतः दक्षिण अमेरिकेतील अँडीज पर्वतामधून उत्पत्ती झालेला आहे. ओके, मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक एक दक्षिण अमेरिका. समोरचा प्रश्न, सोयाबीन पासून पुढील कोणता घटक जास्त प्रमाणात मिळतो? पहा, सोयाबीनमध्ये चाळीस टक्के पेक्षा जास्त प्रथिने असतात, त्यामुळे ते उच्च प्रथिनयुक्त खाद्य म्हणून ओळखले जाते. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन प्रथिने. पुढे पाहूया, चलो, मिरचीतील तिखटपणा कोणत्या घटकामुळे असतो? मिरचीला तिखटपणा कॅप्सिसिन या घटकामुळे निर्माण होतो. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार कॅप्सिसिन. आगे बढ़ेंगे. उदासीन जमिनींचा पीएच किती असतो? पहा, उदासीन जमिनींचा पीएच सात असतो, म्हणजे ते ना आम्लधर्मी ना क्षारधर्मी असतात. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन सात. पुढे पाहूया, भात पिकातील प्रमुख शत्रू कोणता आहे? भात शेतात खेकडे चिखलात बिळे करून पिकाचे नुकसान करतात, म्हणूनच भात पिकातील प्रमुख शत्रू आहे खेकडा. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन खेकडा. पुढे पाहूया, पळसाच्या झाडांवर कोणते किडे असतात? पहा, पळसाच्या झाडांवर लाख कीटक आढळतात आणि यांच्यापासून लाख तयार केली जाते. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, लाख. समोरचा प्रश्न, डाळिंबाची अभिवृद्धी कोणत्या पद्धतीने करतात? पहा, डाळिंबाची नवीन रोपे तयार करण्यासाठी प्रामुख्याने गुटी कलम पद्धत वापरली जाते, हे लक्षात ठेवा. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, गुटी कलम. पुढे पाहूया, लिंबूवर्गीय फळात कोणते जीवनसत्व अधिक असते? लिंबूवर्गीय फळांमध्ये जीवनसत्व क मुबलक प्रमाणात असते, जे शरीराच्या रोग प्रतिकारक शक्तीस मदत करते. आपण बऱ्याच वेळा हे पाहिलेलं आहे आणि याच्यामुळे आपल्याला तुरंत एनर्जी येण्यास मदत होते, बरोबर. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, क. पुढे पाहूया, भाज्या व फळांची काढणी शक्यतो कोणत्या वेळी करावी? पहा, सकाळच्या थंड हवामानात काढणी केल्यास भाज्या व फळांची ताजे तवानेपण आणि टिकाऊपणा अधिक चांगला राहतो, म्हणून सकाळच्या वेळी भाज्या व फळांची काढणी शक्यतो केली करावी. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, सकाळी. समोरचा प्रश्न, अल्फाद्वारे कोणत्या अन्नद्रव्याचे स्थिरीकरण केले जाते? अल्फा हा जीवाणू आहे जो नत्र स्थिरीकरण करण्यास मदत करतो, त्यामुळे जमिनीतील नत्राची उपलब्धता वाढते. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, नत्र. समोरचा प्रश्न, परभणी क्रांती ही कोणत्या पिकाची जात आहे? परभणी क्रांती ही भेंडीची सुधारित जात असून ती जास्त उत्पादन देणारी आणि रोग प्रतिकारक जात आहे, हे लक्षात ठेवा. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, भेंडी. आगे बढ़ेंगे. चलो, संपूर्ण सेंद्रिय शेती करणारे भारतातील पहिले राज्य कोणते आहे? पहा, सिक्कीम हे भारतातील पहिले राज्य आहे जे संपूर्ण सेंद्रिय शेती करणारे घोषित करण्यात आलेले राज्य आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, सिक्कीम. पुढे पाहूया, विशिष्ट प्रदेशात आढळून येणाऱ्या रोगास काय म्हणतात? एंडेमिक रोग हा विशिष्ट भौगोलिक प्रदेशात सतत आढळणारा रोग असतो. ओके, त्याला एंडेमिक रोग म्हणतात. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, एंडेमिक. पुढे पाहूया, व्ही ए मायकोरायझा ही कोणत्या प्रकारची बुरशी आहे? व्ही ए मायकोरायझा बुरशी जमिनीत असलेल्या स्फुरदाचे विघटन करून पिकांना उपलब्ध करून देते. ओके, स्फुरदाचे विरघळण करून पिकांना उपलब्ध करून देतो. ओके, व्ही ए मायकोरायझा बुरशी. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, स्फुरद विरघळणे विरघळविणारी बुरशी. ओके, पुढे पाहूया. जट्रोपा या वनस्पतीपासून काय निर्माण करतात? जट्रोपा वनस्पतीचे तेल बायोडिझेल निर्मितीसाठी वापरले जाते, जे पर्यावरणपूरक इंधन आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, बायोडिझेल. चलो आगे बढ़ेंगे. पर्जन्यमान मोजण्यासाठी कशाचा वापर करतात? रेन गेजचा वापर पर्जन्यमान मोजण्यासाठी केला जातो. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, रेन गेज. चलो आगे बढ़ेंगे. इक्रिसॅट ही संशोधन संस्था कोणत्या ठिकाणी आहे? इक्रिसॅट ही संस्थानिक पीक संशोधन संस्था आहे आणि ती हैदराबादमध्ये आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, हैदराबाद. समोरचा प्रश्न, ग्रीन हाऊसच्या आच्छादनासाठी वापरल्या जाणाऱ्या यू व्ही एस फिल्मची जाडी किती असते? ग्रीन हाऊसच्या प्लास्टिक आच्छादनासाठी दोनशे मायक्रॉन जाडीची फिल्म वापरली जाते. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, दोनशे मायक्रॉन. समोरचा प्रश्न, आम्लधर्मी जमिनीत आढळून येणारे असहजीवी नत्र स्थिरीकरण जीवाणू कोणते आहेत? पहा, बायजेरिंकिया हे जीवाणू आम्लधर्मी जमिनीत नत्र स्थिरीकरण करण्यास मदत करतात, त्यामुळे पीक उत्पादन सुधारते. ओके, मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन, बायजेरिंकिया, बरोबर. आणि मित्रांनो, मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी एक सरप्राईज आहे हे सांगितलं होतं, बरोबर. तर पहा, व्हिडिओच्या सुरुवातीला आपण काय म्हटलं होतं तुम्हाला की सरप्राईज बद्दल बोललो होतो. तर पहा, तुम्हाला जास्तीत जास्त सराव करता यावा यासाठी आपण टेक्निकल क्वेश्चनची टेस्ट सिरीज सुरू करणार आहे. त्याबद्दलची माहिती तुम्हाला आपल्या स्मार्ट एक्झाम टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. त्या टेलिग्राम चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तो चॅनल जॉईन करा. तिथे या व्हिडिओची पी डी एफ देखील तुम्हाला मिळून जाईल. आणि जो स्क्रीनवर मी नंबर दिलेला आहे त्या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून देखील त्याबद्दलची माहिती तुम्ही घेऊ शकता. ओके, आता पुढे पाहूया.
हवेतील ऑक्सिजन वायूचे प्रमाण किती असते? व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न, बऱ्याच वेळा विचारलेला आहे. सायन्सशी रिलेटेड देखील हा प्रश्न गरजेचा आहे. ओके, पहा, पृथ्वीच्या वातावरणात सुमारे एकवीस टक्के ऑक्सिजन असतो, जो सजीवांसाठी आवश्यक आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, एकवीस टक्के. ओके, तर मित्रांनो, आतापर्यंत जे काही प्रश्न आपण पाहिलेले आहेत त्या प्रश्नापैकी काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. ओके, तुमच्यासाठीचा प्रश्न पहा. आंबा पिकातील भरपूर फळे येणाऱ्या वर्षाला काय म्हणतात? चार पर्याय आहेत. चार पर्यायापैकी योग्य पर्याय कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. डिटेल अनालिसिस केलेलं आहे या प्रश्नावर. पुढचा प्रश्न पाहूया तुमच्यासाठीचा. पर्जन्यमान मोजण्यासाठी कशाचा वापर करतात? चार पर्याय आहेत. चार पर्यायापैकी योग्य पर्याय तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. पर्जन्यमान मोजण्यासाठी कशाचा वापर करतात यावर देखील डिटेल अनालिसिस केलेला आहे. पुढे पाहूया. जट्रोपा या वनस्पतीपासून काय निर्माण करतात? जट्रोपा या वनस्पतीपासून काय निर्माण करतात ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. पाहिलेला प्रश्न आहे, अनालिसिस केलेला प्रश्न आहे. पुढे पाहूया. लिंबूवर्गीय फळात कोणते जीवनसत्व अधिक असते? चार पर्याय आहेत. चार पर्यायापैकी योग्य पर्याय तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. लिंबूवर्गीय फळात कोणते जीवनसत्व अधिक असते यावर देखील डिटेल अनालिसिस केलेलं आहे. ओके, तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहिले की I B P S पॅटर्नमध्ये कोणत्या प्रकारचे तांत्रिक प्रश्न विचारले जातात आणि त्याची तयारी कशी करावी. जर तुम्ही या पद्धतीने अभ्यास केला तर नक्कीच यशस्वी व्हाल, हे लक्षात ठेवा. आणि जर तुम्हाला अधिक प्रश्नांचा सराव करायचा असेल तर ग्रामसेवक भरती अशी प्लेलिस्ट आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर आहे, ती पहा, कारण त्यात आपण ग्रामसेवक भरतीचे बरेच व्हिडिओ घेतलेले आहेत. ओके, आणि जर तुम्हाला अधिक क्वेश्चन सॉल्व्ह करण्याची प्रॅक्टिस करायची असेल तर तुम्ही आपली तांत्रिक technical test series batch join करू शकता. त्यासाठी आपला smart exam Marathi Telegram channel join करा. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे या व्हिडिओची पी डी एफ देखील मिळेल आणि स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून देखील त्याबद्दलची माहिती तुम्ही घेऊ शकता. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, कारण तुमच्या एका लाईकमुळे आम्हाला आणखी चांगले कंटेंट बनवण्याची प्रेरणा मिळते. तुम्हाला अजून कोणत्या टॉपिकवर मार्गदर्शन हवंय ते खाली कमेंट करा आणि तुमच्या कमेंट आम्ही नक्की वाचतो, हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. आणि अशाच अपडेट्स आणि महत्त्वपूर्ण टिप्ससाठी आपल्या या स्मार्ट एक्झाम चॅनलला Subscribe करा आणि बेल आयकॉनला हिट करा, बेल आयकॉनवर दाबा, जेणेकरून पुढचे महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर लाईक करा, शेअर करा आणि Subscribe करा. Thank you.